काही मागितलं नाही. आपलं काय होतं, कधी कधी आपण देवाला गेल्यावर मागतो. आपलं कर्तव्य चांगलं असल्यावर मागायची गरज आहे का? कर्तव्य चांगलं असलं की आपोआप मिळतं. एवढ्या काळामध्ये, मागच्या काळामध्ये कितीही मागितलं तर कुणाला शरीरदान मिळालं का? अवयवदान मिळाले का? बरं, तुम्ही किडनी देऊ शकतात. आता मागं चित्रपट आलता पहा, 15 ऑगस्ट दिवशी होता, डॉक्टर विठ्ठलराव आपल्या तात्या लहाने नावाचा महाराज. किडनी देण्यासाठी भाऊ बहीण सगळे अट्टाहास करत होते, माझीच किडनी घेतली पाहिजे, माझीच किडनी घेतली पाहिजे. त्या काळामध्ये त्याला म्हणायचं प्रेम. किडनी देऊ नका म्हणणारे भरपूर लोक आहेत, पण माझीच किडनी घेतली पाहिजे म्हणणारं कोण आहे का आपल्याकडे? भावाची जमीन वाटून घेणाऱ्या भाऊहिशानं बहिणी पाहिल्या, पण बहिणीनं किडनी देणारी बहीण महत्त्वाची. एकच मला राहू द्या, पण माझा भाऊ जगला पाहिजे, त्यावेळेस त्यांचा इतिहास घडतो. म्हणून त्यांना तुमच्या आमच्या जीवनामध्ये, बरं त्यांचे जीवन तरी कसे आहेत, जिवंत उदाहरण आहेत. तुम्ही पाहिलं असं आजही अशी स्त्री आपल्या महाराष्ट्रामध्ये सिंधुताई सपकाळ नावाच्या, की पती मारत होता, व्यसनी होता, विचित्र होता, ती अनाथाची माय ठरल्या त्या. आपण तरी एका जावयाचेच सासरे आहेत, एका जावयाची सासू आहे. पण एक अपर्णाताई रामतीर्थकर नावाच्या स्त्री आहेत, ती 800 मुलींची आई आहे, 800 जावयांची सासू. याला कर्तव्य महत्त्वाचं आहे आणि ते कर्तव्य तुमच्या आमच्या जीवनात निर्माण झालं की आपलं जीवन प्रसन्न होतं. तुम्ही पाहिलं असेल सिंधुताई सपकाळ नावाच्या स्त्रींच्या मुखातून शब्द निघतात, त्यांना मंदिरात कुणी जागा दिली नाही, कारण सुंदर स्त्रींना मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर अनोळखी जर गावात असेल तर कुणीही संशयानच पाहणार, म्हणून त्या स्मशानभूमीत राहायच्या, कारण ती जागा सगळ्यात चांगली जागा आहे. आम्ही त्या दिवशी आश्वीला गेलतो मौतीला, तर त्या स्मशानभूमीत एक माणूस झोपलेला होता. आमचं ते प्रेत गेल्याच्या नंतर सगळी गर्दी वाढली, मग ते तिथून उठलं आणि बाजूला गेलं, ते सगळं तिथंच सामान, तिथं पण त्याला संसार होता, कोणता तांब्या पांघरायचं. मी त्यांना होऊन म्हटलं, बाबा तुम्ही चांगली जागा निवडली, आम्हाला अजून ही जागा सापडली नाही. आपल्याला जागा केव्हा सापडत तिथे? बरं, आपण अशा चांगल्या अवस्थेमध्ये जर तिथं जाऊन बसलो साहेब, तर लोक येडं म्हणतील, हे झालं बिघडलं काम. चांगल्या अवस्थेत कुणी जाईन का? मी बघितलं आश्वीला, अजूनही तो माणूस तिथं स्मशानभूमीत आहे आजही. भाई त्या परिस्थितीनं असेल, त्याच्या डोक्यावर परिणाम असेल, पण त्यानं जागा कोणती निवडली? सिंधुताई सपकाळ सांगतात, आजही तुम्ही ऐकायला मिळतं तुम्हाला, की मला गावामध्ये कुणी फिरू दिलं नाही, मस्जिदीत कुणी मला थांबू दिलं नाही, मंदिरात भजनाला गेले, भजनाला गेल्यावर एक फायदा आहे बरं का गुरुजी भजनाचा. भजनी मंडळामध्ये एक वेगळं चैतन्य असतं, पण ते आता काही कामाचं नाही, नाही तर मग आपण पॉझिटिव्ह निघतो.
आता भजन करणं सुद्धा धोक्याचं आहे, कारण एकमेकाचा टाळ एकमेकाच्या हातात येतो ना, तिथंच घोटाळा होतो. आता जास्त दिवस थोडं कोरोना जाईपर्यंत भजनाला मी म्हणतो देवाला याच्यातलं आवडतं जास्त, इथून करायचं आहे पण याच्यातलं एक खांत बसून केलेलं आवडतं. एवढं काही सरकारनं सांगितलं तर आपण त्याच्यावर उद्रेक करायचा नाही. ताईंनी सांगितलं भजनाला गेल्याच्या नंतर मला भजन लय आवडायचं. एक अभंग म्हटलं की मला आनंद वाटायचा, पण अभंगच कोणी मला म्हणू देत नव्हतं. भिकारणीला कोणी अभंग म्हणू देईन का? जी गावात भीक मागते त्या स्त्रींना आता मंदिरात गेलं म्हणा अभंग म्हणू देईन का कोणी? त्यांना आठवण सांगितली की मी कडला जाऊन बसायचे आणि मग मला एखादा अभंग म्हणू द्या म्हटलं की सगळ्यांचं त्यांचं उरकून जायचं. मग एखादं कोणीतरी उपकार म्हणून म्हणायचं, म्हणे एखादा अभंग. इतका सुंदर अभंग म्हणायचा की ते अभंग म्हटल्यावर मग मला आनंद वाटायचा. पण तो आनंद सकाळी निर्माण व्हायचा, कारण ती रात्री अभंग म्हणणार ना, मग सकाळी गावातले सगळे लोक आहेत का नाही, हा ते चांगला अभंग म्हणतात, त्यांना या जेवायला, त्यांना थोडं दान द्यायचं. आणि त्या दानावर मी जीवन जगले. पण त्याच्या अगोदरचा काळ असा आहे, अभंग कशासाठी म्हणायचा? आनंदासाठी नाही, पोटासाठी. फायदा काय झाला त्याचा की गावातल्या लोकांचे विचार चांगले तयार झाले, ही वारकरी आहेत. पण सगळेच माणसं चांगल्या विचारानं बघतात का? त्यांना एक दिवस ती घटना सांगितली की माझ्या पोटात आग पडली होती, प्रेत पेटवलं होतं, प्रेतासाठी त्या भागामध्ये बुलढाणा भागामध्ये पीठ टाकतात ते नाही का विसाव्याला ह्याला, ते पीठ मी घेतलं, ते पीठ कशात कालवावं म्हणून काही भांडं नसल्यामुळं ते फोडलेल्या मडक्याच्या त्याच्यात कालवलं, त्याचा हातावरच एक चांगली चपातीसारखा आकार केला, ते भाजायला काही नसल्यामुळं ते प्रेत पेटलेल्या त्या लाकडावरच ती भाकर भाजली. कशी भाजली असन, आणि ती खाल्ली. पण ते खाण्यामधली जी चव आहे, ते खाण्यामधला जो आनंद आहे, ते आता पाची पक्वानात नाही. म्हणजे प्रेतावर आपण खाऊ का? लोक याला म्हणजे अपवित्र मानतात. मी उलटं म्हणतो, दसक्रियाविधीचं अन्न माणसानं खाल्लं पाहिजे, खाल्ल्यावर कोरोना होत नाही. आता उलटं झालं जरा, तुम्ही म्हणता ही काय ही कल्पना आहे. खाल्लं का पाहिजे? सकाळपासून आपण उपाशी असतो, आपण काय खाल्लेलं असतं का? पण हा आत्मा रात्री आपण जेवल्याच्या नंतर हा प्रसन्न असतो. सकाळी थोडं दोन घास खाल्ले बरं वाटतं, तोच आशीर्वाद आहे, बाकीचं काय? याला तृप्तीचा डेकर. ह्या काळामध्ये उगच उगच उपास धरणे, उगच उगच आटास करणे ही चुकीचं काम आहे. आता या काळामध्ये साहेब लस घ्या म्हणून सगळे तुम्ही सगळं प्रबोधन करतात, सगळीकडे तुम्ही पोहोच करायचं. तुम्हाला फोन येतात, साहेब 250 लसी आल्यात पण अजून एक 50 द्यायला पाहिजे, तुम्ही परत देतात. अजूनही काही अज्ञानी लोक आहेत की लस घेत नाहीत. त्यांना विचारलं का नाही, म्हणजे 2 वर्षात माणूस मरतोय. अरे मग काय कोणी सांगितलं तुम्हाला मरायचं? आमच्याकडे ते शेवगावचा डॉक्टर आहे, त्यानं म्हणला दारू पेल्यावरच कोरोना जातोय. बोबाटा गेलता मागं पा, तहसीलदारांनी त्यांना पुन्हा पत्र दिलं. दारून जर जात असतं तर मी लस काढायची काय गरज होती? आम्ही माळा काढल्या असत्या ना.
काय डोकं लावा, किती विचित्र वृत्ती लोकांची. किती आता एवढे भगत होते, एवढे आता टेम्पून होते, 2 वर्षात कुठे गेले? सांगितलं कोणी भक्ताने एखाद्या ह्यानं कोरोना जाईन, लसीनं कोरोना म्हणजे प्रतिकारशक्ती चांगली होती, मारली पाहिजे सगळे. अजून भोळे लोक आहेत, अजूनही लोकांना कळत नाही. मी तुम्हाला म्हणजे सांगून, ही समाज आहे, अज्ञान तरी किती असावं, आणि हे अज्ञानापायी माणसाचा घात झाला. म्हणून मी तुम्हाला का बोललो, क्रांती माणसाच्या जीवनात कशी निर्माण होती, ती काय मोठ्या स्त्रियांचंच नाव नाही. राक्षे कुटुंबामधली साधी माऊली होती, पण क्रांती कशी, सगळे सुखी, सगळे समाधानी, सगळ्यांचं जीवन. आता मला असं कधी कधी वाटतं की स्त्रीमध्ये किती चैतन्य आहे का, कसं तुम्ही पहा, विचार किती वेगळे आहेत. बापानं सांगितलं, ऋषी होतं ते जमदग्नी ऋषी, परशुरामाला हे कुऱ्हाड घे आणि तुझ्या आईचं शिर उडव, आहे का नाही? बापाचे अज्ञान मुंडकच तोडलं आईचं, काय डोकं लावा का? अहो तोडल्यावर मग बाप म्हणला प्रसन्न झालो, माग काय मागायचं ते? ते म्हणले माझी आई परत द्या. आता आता ते त्या काळात परत दिले, आता जमन का? आता जमणार आहे का? ही आताचं अज्ञान आहे, आता ते जमणार मी नाही. आणि ह्या सगळ्या घटना महत्त्वाच्या आहेत. आता तुम्ही आपण परशुरामाला नाव ठेवतो सगळे लोक, अहो पण त्या सहस्त्र अर्जुन त्या लोक त्या राजानं किती त्रास दिला होता, म्हणून ह्या घटना घडल्या. तुम्हाला आम्हाला सगळ्यांना असं वाटतं कधी कधी तुकोबाराय छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु आहेत असं म्हणावं, लोक रामदास स्वामी म्हणते. हे सगळं उलटं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांना तुकोबाराय आवडायचे, किती आवडायचे माहिती आहे का महाराज? छत्रपती डायरेक्ट तुकोबारायचे कीर्तनात बसायचे, याच्यासारखं आनंद कोणता आहे? मग ह्या पंडितांना सगळ्याला मान्य करावं लागलं. तुम्ही बघा आता गायकर साहेब इथं आहेत, साहेब तू मोठ्या माणसांना ज्यावेळेस एखाद्या माणसाला पाठराखण केली, म्हणजे कीर्तनामध्ये सुद्धा बरं का त्या काळात राजच येऊन बसायचं तुकोबारायच्या कीर्तनात. एक दिवस तर असं झालं, सगळे मंत्री परस्परच तुकोबारायला भेटायला आले आणि काय म्हटले माहिती का, महाराज काय तुम्ही कीर्तन चांगले सांगत जाऊ नका की एवढे. मंत्री म्हणाले कुणाला, तुम्ही एवढं चांगलं बोलू नका की जिथं महाराष्ट्राला भारताला छत्रपती शिवाजी महाराजांची गरज आहे आणि जर महाराज तुमच्या सानिध्यात राहिले तर आमच्या भारताचं काय, मोगलाई कशी जाईल. एवढं चांगलं कीर्तन करू नका. महाराजांना उपदेश करायलेत लोक. महाराज म्हणले बाबा आता मला ते दुसरं येतच नाही काय.
मंत्र्यांनी परस्पर येऊन सांगावं. उदाहरण सांगतो तुम्हाला, माणसं तशी असतात, पण त्यांचा स्वार्थ काय होता? महाराष्ट्र घडला पाहिजे, भारत देश जगला पाहिजे. पण त्याच्यातलेही काही खोचटवर्तीचे मंत्री होते, अनाजी पंतासारखे. अनाजी पंथांमुळं शंभूराजांचा नाश झाला. शंभूराजांना जर खरा वैरी कोण होता? अनाजी पंत. पण मामा कसा असावा बरं का साहेब, कुणाला किती मामा असतील, मामाचं कर्तव्य प्रत्येक मामानं पार पाडलं पाहिजे. मी तुमच्या भागात राहतो साहेब, कळसला. माझ्या जीवनामध्ये 15 वर्ष, ह्या 15 वर्षामध्ये मी सगळे माणसं जोडले गेलेत. आता जे आई आहेत त्यांच्या आप्पा नावाचे चिरंजीव आहे, आप्पांचे आई आहेत आमच्या सुलतानपूरचे पाटील साहेब, त्यांचे वडील पाटीलबा गोपाळे नावाचे, मी त्यांच्या मागं बसून जायचं. 18 एकरचे, 18 जास्त असेल त्यांच्याकडे आता, ते मुलं दोन, त्यांचे परिवार. मी तिथं चैतन्य काय घेतलं साहेब माहिती आहे? माणसाकडून काय घ्यावायला लई मोठी किंमत आहे. माझ्या जीवनात मी काय नव्हतं, एकटा आलतो, कपडे एवढे सगळं. हे माणसं भाचीवर इतका जीव लावतात, भाचीचे लग्न करतात माणसं तुमच्या भागात, भाचीचे मामांनीच भाचीचं लग्न केलं आमच्याकडे, मला नवल वाटतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्याकडून घेतल्या, तसं वागण्याचा प्रयत्न केला, मन प्रसन्न केलं, आजही जीवन प्रसन्न वाटतं. मला इकडून काय नेऊ वाटत नाही, जाताना फक्त नाव न्यायचं, कीर्ती शिल्लक. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मेहुण्यांमध्ये का बरेच मेहुणे होते, पण हंबीरराव मोहिते पाटलासारखा मेहुणा तुम्ही पहा, सख्या भाचेवर कोणीही प्रेम करीन, पण सावत्र काही संबंध आहे का? शंभूराजा बाळराजे किती मोठा फरक. सोयरा राणी साहेबांना वाटायचं माझा भाऊ माझी पाठराखण करण, पण हंबीरराव मामांनी इतकी पलटी मारली, पकडाय गेले, जेरबंद करायचं आणि आता पकडणार ती शंभूराजाच्या बाजूला, म्हणून स्वराज्याला राजा मिळालं शंभूराजे. हे आता मागच्या इतिहासकारांना असा धोका दिला, उलट तो खासदार साहेब आहेत का नाही, कोल्हे साहेब, जे स्वराज्यरक्षक संभाजी काढली त्याच्यामुळं खरा इतिहास कळला जगाला. माझं वैयक्तिक मत आहे, आई काय करू शकते बरं का. पुतळा राणी साहेबांनी देव पाण्यात ठेवावे आणि शंभूराजे लढाईहून परत आले की देव पाण्यातले काढायचे. विचारलं ना तुम्ही देव पाण्यात का ठेवले होते? माझं राजं परत आलं मग देव काढणार. महाराजांच्या बाबतीत तसंच करायचं पुतळा राणी साहेब. तुम्हाला आम्हाला मरण कसं आहे आसन साहेब बरं का. आई ऐका तुम्ही, आम्ही आता तुम्ही सुद्धा बघा भाग्यवान स्त्री आहेत सगळे ह्या काळात. पुतळा राणी साहेबांना मुलं नव्हते, पण मरताना शंभूराजाच्या खांद्यावर मान, मरताना शंभूराजाच्या खांद्यावर मान. काय प्रेम आहे. आता जी आई आहेत का नाही, सगळ्यांच्या घरी त्यांना समाधान वाटायचं. कुणाच्या घरी? मास्तरांच्या घरी समाधान, वरती पलीकडं घरी समाधान, इकडं समाधान. का वाटत होतं? मुलं सगळे सारखे असतात, सगळे सारखे. एकही मुलगा तिचं द्वेष करणारी आई नसते. उदाहरण देतो तुम्हाला, मग ध्यानात येईल. मग तुम्ही परत म्हणता महाराज तुम्ही आमचीच चिमटा काढता. आई खरं सांगा, बसल्यात तेवढे आई, आई तुमचं माळकरेवर जास्त प्रेम असतं का दारू पिणाऱ्यावर? घोटाळा झाला होता. तुम्ही म्हणता तू काय आमची आग लावाय आला काय? मी खोटं नाही बोलणार साहेब. काय विशेष आहे आईचं, माळकरी सात्विक आणि रोज सांभाळणाऱ्या पोरापेक्षा प्रेम कुणावर जास्त माहिती? दारू पिणारा. आता हे उलटं काम आहे का ना आईचं? आपण जर विचारलं ना का, आई काय म्हणते माहिती? तसं नाही रे, ते माळकरी आहे, ते कुठेही गेलं की लात मारलं की पाडी काढीन, याचं कसं व्हायचं? म्हणून मी टेन्शनमध्ये, याचं कसं होईल, याचं भलं झालं पाहिजे, हे विशेष आहे. तुम्हाला नसेल माहिती म्हणून सांगतो, एखाद्या चांगल्या वारकरी मुलाचा किंवा समजा शाळा मास्तर आहे, कलेक्टर आहे, ह्या सगळ्यांचा एखाद्याचा बंगला असू द्या, आणि जे पेणार आहे का त्याचा बंगला नसू द्या, आईचं त्या बंगल्याकडे कधीच ध्यान नसतं. कुणाकडं? त्याचं उरलेलं सिमेंट का होईना, आई काय म्हणते, तुझं सिमेंटाचं काय काम आहे तुला आता नाही ना, मग त्याचा वाटा सारू दे, त्याला थोडी गच्ची करू दे. आणि तुम्हाला म्हणून सांगा, तुम्ही ध्यानात येईल, रात्री माझ्या बहिणीचे पोरं एकत्र जेवत होते ताटात. मी त्यांना विचारलं, चांगलं काम आहे, तुम्ही एकत्रच जेवतात का? म्हणले हा. म्हणलं ग बसा रे बाबा, आता जेवतात एकत्र, पुढं अजिबात नाही. आपण एकत्र जेवणारे मुलं, आईसोबत एकत्र राहणारे, आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आईच्या सानिध्यात. नंतर थोडा फरक पडतो. मागणं मागतो सगळ्यांना तुम्हाला, रक्षी कुटुंबामधल्या मातेच्या उदरात 2-3 मुलं, मास्तर आहेत एक, दुसरे काय नाव त्यांचं, सुनीलजी आणि आप्पा, हा, आणि हे जी परिवार आहे सगळा. मी त्या दिवशी 2च मिनटं थांबलो, सरांच्या घरी चहा पेलो, आप्पांकडे थांबलो, आप्पांचे विचार बघितले. पलीकडल्या साहेबांकडे भेटायला जायचं पण त्यांच्याकडे आम्ही गेलो नाही, कारण ते त्यांना काय वारकरी जीवनामध्ये थांबले होते. ते मागं सप्ताह तुम्हाला नडला थोडा, म्हणजे थोडे सप्त्याला बी टाळावा असं आम्ही म्हणावं तर आमचं बी उघड बंद पडलं आहे सगळं. उगाच सांगू नये साहेबाला, सांगतो साहेब कोणची काय असो नाही तर नसो, पण आमच्या लोकांची चांगली जिरली.
आणि तुमच्या पाया पडून सांगतो, इथून पुढं काय हो नाही तर नाही हो. मी ठरवलं इथून पुढं मागं काय केलं, किती दिवस खोटं बोललो, काय बोललो, इथून पुढं कधीच खोटं बोलायचं नाही. हे असं येतंय परत. हे जे आलं ते चांगलं नाही आलं, वाईट काम होतं. जाता जाता मागणं मागतो आजींना, नातू परिवार भरपूर मोठा संबंध आहे, सगळेच माणसं चांगले आहेत. आजी समाधानानं गेल्या, आजीनंतर ही समाधान असं टिकून राहावं बरं का. आजीनंतर समाधान टिकून राहील, पुढच्या काळामध्ये प्रसन्न वातावरण होईल. आणि काय नाही बघा, गुंठा सुद्धा घेऊन जायचा नाही. 1500 कोटी रुपयाची प्रॉपर्टी आणि फुलं जवळ जाऊन टाकता नाही आले ठाण्यामध्ये. हजारो कोटी रुपयाची प्रॉपर्टी पण जवळ कुणीही आलं नाही, काय उपयोग आहे? मी कोरोना कोविड सेंटरला प्रवचनाला गेलतो, मा साहेब असं पुढं कोरोनावाले बसले होते. मी विचारलं, आजी कधी आला तिथं? आजी म्हटली, भाऊ चलत आले, कुणी सोडवाय का ना आलं? पॉझिटिव्ह निघल्यावर कोण सोडवाईन रे राजा? आता परत इथंच राहायचं, परत नाही जायचं, कोण नाही माझं. मामा संपला, आई संपली, प्रेम संपलं, सगळं संपलं फक्त एकामुळं. म्हणून जाता जाता या आजीच्या स्मरणार्थ एक वृक्षारोपण करावं. सरांनी सगळ्यांना सांगतो, एक झाड लावा. आता इथं झाडं लावायला ठिकाण चांगलं झालं आहे, एक 5 झाडं तुम्ही द्या कुटुंब, आणि 5 झाडं तुम्हाला भविष्यात आठवण देतील आईची, अशी आशा व्यक्त करतो. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम सब संतन की जय. विठ्ठला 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 विठ्ठला.